परिषद प्राथमिक शाळा शेलार पट्टा येथील विद्यार्थी आपल्यासमोर लोकनृत्य सादर करत आहेत.
जोडी, अरे माझ्या बैलाची सोबत जोडी नाव अरे चातुरे. अरे भीमथडीची गणती घोडी, भीमथडीची गणती घोडी, माझ्या बैलाची सोबत जोडी रे. हा.
आभाळ भरून आले, पाऊस पडेल जसू, बैल उभे तिपणीला, पेरणीची होईल घाई. हातामध्ये बियाणं, डोळ्यात आशेची चमक, पेरणी करतो शेतकरी, भरभरून पीक येई.
हो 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 हो, गेला बळीव निघून, आला मिरग फिरून. गेला बळीव निघून, आला मिरग फिरून. गोऱ्या चालल्या रानात, गोऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
अवकाळी पावसानं गंध मातीचा आता पुरता गुदमरला आहे. चिखल होऊन त्याचा शेतकरी रुतला आहे. पिकाचं सोनं होता होता राहिलं, सर्वत्र कुचका खच पडला आहे. आली दसरा दिवाळी तरी पावसानं थांबण्यास नकार दिला. दारी तोरण कसं लावू ह्या विवंचनेनं बळीराजा ग्रासला आहे, बळीराजा ग्रासला आहे.
होणारा होताना जाणारा जाताना मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही माणसा जीवन सोडू नको. तुझ्या हाती आहे गाव सारा, निसर्ग गझल काही.
रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
देवा, अरे किती कठोर परीक्षा घेतोस. माझ्या शेतकऱ्याला झुंजायला बळ दे, हातात शक्ती दे. जीवाचं रान करून नव्या उमेदीने पुन्हा मातीतून सोनं उगवतील, तेव्हाच स्वतःला बळीराजा म्हणवतील.
घाम गाळुनी काम करूया, घाम गाळुनी काम करूया, अखंड दिवसा राती.
इडा पिळा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. इडा पिळा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. इडा पिळा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे.